मंत्री दीपक केसरकर यांनी केलेलं काम तुमच्या समोर आहे, त्यामुळे वीस तारीखला भरभरून मतदान करा. दीपक केसरकर यांना बहुमतानं विजयी करायचं आहे. आपला विजय निश्चित आहे. राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली चांगलं काम भविष्यातही करायचं आहे, असं मत वृषाली श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केलं आहे.
सर्व महिलांना माझा जय महाराष्ट्र. मला खूप छान वाटलं इकडे यायला आणि मी जास्त काय बोलू, कारण की दादांनी पण सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे, तसंच ताईंनी पण सांगितलेलं आहे. तर मी आता तेवढंच म्हणेन की वीस तारखेला येताना तुम्ही सगळे घरातल्यांना बोलवून वोटिंग करा. दादांना आपल्याला बहुमताने जिंकून आणायचं आहे. ही ताई म्हणाली आपली विजयाची जल्लोष आहे, सभा आहे आणि आपल्याला असंच पुढे काम करत राहायचं आहे. तुम्ही प्लीज यंदाला दादांना चांगल्या मताने जिंकून आणा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.